नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा सांडगे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण साबुदाणे शेंडगे सांडगे कसे बनवायचे ते बघूया. साबुदाणा सांडगे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला आहे बघा या पद्धतीने असा. त्याच्यानंतर मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे मी मिरची पावडर घेतलेली आहे, याच्यात कोणताही गरम मसाला नाही आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथं मिरची पावडर मी मोठा एक चमचा घेतलेला आहे. या कच्च्या बटाट्याचे आपल्याला साल काढून किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे साल काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. बघा किसून झालेला आहे. आता आपल्याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ करून घ्यायचा आहे हा किस. हे बघा, हे बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, पाणी पण पूर्ण काढलेलं आहे. आता आपल्याला हे उकडलेले बटाटे आहे ना, हे साबुदाण्यामध्ये आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. आपण आता किसून घेऊया बारीक किसणीनं. हे बघा बटाटा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हा बटाट्याचा किस पण हा पण चांगला मिक्स करून घेऊया. हे बघा, हे बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सांडगे बनवायला सुरुवात करायची आहे. तर मी आता सांडगे बनवून बनवून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा असे बनवायचे आहे. अशा प्रकारे आपण आता सर्व सांडगे बनवून घेऊया. हे बघा आपले सांडगे बनवून झालेले आहे आणि आज मी पंख्याखालीच ठेवणार आहे. उद्या आपल्याला कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस चांगले वाळवून घ्यायचे आहे. हे बघा मी दोन दिवस उन्हात चांगलं कडकडीत वाळवून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहे. इकडे तेल चांगलं गरम झालेलं आहे.
तेल गरम झालेलं आहे, आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवत आहे. हे बघा, मस्त तम फुगलेले आहे बघा. हे बघा किती मस्त झालेले आहे. मी आता ताटामध्ये काढून घेत आहे. हे बघा, मी तेलामध्ये चांगले फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, मस्त झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.